देऊ कण्या का पोळी?
नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं बरं चालू आहे मित्रांनो. संध्याकाळ झाली, रातचा टाईम आहे आणि हे बघा आमचं जेवण चालू आहे. सुमित्रा स्वयंपाक करत आहे आणि मी जेवण करतो.
घे रे भाजी.
मित्रांनो, आज आम्ही काय केलं आहे हे तुम्हाला सांगतो पाय. आणि त्या जे आम्ही भाजी आज खाता ते भाजी मित्रांनो प्रत्येकानंच खाल्ली पाहिजे आयुष्यामध्ये, कारण फायदे तर मिळणार आहे पण मटणाच्या भाजीसारखी चव लागते मित्रांनो ही भाजी. म्हणून हा व्हिडिओ आजचा खास आहे, तर कृपया संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तुम्ही तर. आता हे बघा इकडे बापूसुद्धा जेवायला लागला, पाहून घ्या. इकडे बापूसुद्धा जेवत आहे मस्तपैकी. आमचं जेवण मित्रांनो अर्ध आलं आटपत, व्हिडिओ काढता काढता कटला होता म्हणून मी आता डबल काढता हा व्हिडिओ, जागा फुल झाली होती. तर हे बघा, पाहून घ्या, पहिले तुम्हाला भाजी दाखवतो. हे बघा, हे मटणाच्या भाजीसारखी दिसते भाजी आणि चवसुद्धा आता अंधारा पडताय वाटते अंधार, पाहून घ्या. चवसुद्धा मित्रांनो मटणाच्या भाजीसारखी त्याची चव आहे. आणि पहिले तुम्हाला हे दाखवतो पहा, हे बघा, याचा तुम्हाला दिसतं पाहिजे वेल, पाहून घ्या. पहिलं हा वेल आहे, या वेलापासून आम्ही ही भाजी बनवली मित्रांनो. आता आम्ही लाईव्ह व्हिडिओसुद्धा काढला होता, तुम्हाला प्रत्यक्षात कशी भाजी बनवली ते दाखवलं आहे. नाहीतर आमचं कुटुंब व्हिडिओ या चॅनलवर एक व्हिडिओ आहे स्पेशल, त्याची लिंक जमलं तर व्हिडिओ खाली देतो. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे भाजी कशी बनवली, हे भाजी कशी बनवली सर्व काही दाखवलं आहे, तर तुम्ही अवश्य जाऊन पाहा तो व्हिडिओ. मग चव मटणाच्या भाजीसारखी आहे. आणि मित्रांनो म्हणजे फायदे तर आता तुम्हाला सांगतो पहा, म्हणजे ही भाजी आपण खाल्ली तर आपल्याला आयुष्यात लकवा होत नाही आणि आपल्या शरीरातले कोलेस्ट्रॉल हळूहळू कमी होत जाते. नेहमी ही भाजी खाल्ली पाहिजे, भरपूर ताकद वाढते आपल्या शरीरामध्ये, खूप ताकदमान हे भाजी आहे मित्रांनो. आता हे बघा मस्त भाजी बनली, आता खाणं चालू आहे आता आमचं. हे बघा, तुम्हाला वाटत असेल काही काही मटणाचे हो का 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 बाबा, तुम्हाला वाटत असेल असं पहिले वेळी तुम्हाला वाटलं असेल. हे बघा कसं दिसते पहा, हे अशा प्रकारे दिसते भाजी, मस्त बनली मित्रांनो. चालू आहे आता आमचं खाणं मस्तपैकी. आणि तुम्ही तर आता बनवत आहे पोळ्या. सुमित्रा लागून आहे भूक, सुमित्रा मंगापासून म्हणताय व्हिडिओ नका काढू म्हणताय. तिनं सुमित्रानं शेदुरी नेलीच नाही वावरामध्ये, बाया हाक मारे पटकशीच गेली पटकन धावत धावत, म्हणून सुमित्राला जेवायला काही भेटलंच नाही. तर सुमित्राला भयानक भूक लागून आहे. व्हिडिओ काढण्याची सुमित्राची इच्छा नव्हती, पण मी जोर जबरदस्तीने हा व्हिडिओ काढता मित्रांनो. मस्त भाजी बनली. कसा वाटला सांगा मित्रांनो हा व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नमस्कार.